Audio Jungle. Audio Jungle.
ही निवडणूक एका व्यक्तीची नसून देशाला दिशा देणारी निवडणूक. खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांचे महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात आवाहन. आगामी लोकसभा निवडणूक ही एका व्यक्तीची नसून देशाची निवडणूक आहे. देशाला दिशा देणारी निवडणूक आहे. त्यामुळे नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मतदान करावे, असे आवाहन कल्याण लोकसभेचे खासदार डॉ. श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना केले. कल्याण लोकसभेतील कळवा आणि दिवा येथे शनिवारी महायुतीचे कार्यकर्ता मेळावे पार पडले. या प्रसंगी घटक पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी संवाद साधताना खासदार शिंदे यांनी हे आवाहन केले. पाचशे वर्षांची प्रतीक्षा संपवून राम मंदिर उभारण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केले. प्रत्येक घरात गॅस, शौचालय पोहोचवण्याचे काम नरेंद्र मोदींनी केले. देशाची अर्थव्यवस्था शेवटच्या पाचातून पहिल्या पाचात आणण्याचे काम मोदींनी केले. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात आल्या आहेत. शासन आपल्या दारी सारखी योजना तळागाळापर्यंत पोहोचली आहे. राज्यात महिलांना एस टीच्या प्रवासात पन्नास टक्के सवलत देण्यात आली असून ज्येष्ठ नागरिकांना पूर्णपणे मोफत प्रवास आहे. कल्याण लोकसभेसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षात हजारो कोटी रुपयांचा निधी आला असून यामुळेच कल्याण लोकसभेचा चेहरा मोहरा बदलून मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे गेली दोन वर्षे पायाला भिंगरी लावून लोकांच्या सेवेसाठी फिरत आहेत. त्यामुळे राज्याच्या विकासालाही गती आल्याचे त्यांनी सांगितले. कळवा येथील धर्मवीर आनंद दिघे उड्डाणपूल, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, रेल्वे स्थानकाचा विकास, सरकते जिने, पादचारी पूल, पाचवी सहावी लाईन, कल्याण शीळ रस्ता, कटई ऐरोली फ्रीवे आणि बोगदा, पलावा उड्डाणपूल सह अनेक मोठी कामे गेल्या काही वर्षात कल्याण लोकसभेत मार्गी लागली असून आता मेट्रो देखील कल्याण लोकसभेत येते, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. रेल्वेच्या सुविधा पुरविण्यासह दिव्यासारख्या स्टेशनचा कायापालट करण्याचे काम केंद्र सरकारने केले असून रिझर्व्ह काउंटर, दिव्यात फाटक बंद करून उड्डाणपूल उभारणे अशी कामे मागच्या दहा वर्षात केल्याचे सांगत दिवा रेल्वे स्थानकात कोकणात जाणारी प्रत्येक गाडी थांबविण्यासह Diva C S T fast local, A C local सुरू करण्यासाठी आगामी काळात प्रयत्नशील राहणार असल्याचे खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. दिव्यातले दहा वर्षांपूर्वीचे रस्ते आणि आजचे रस्ते यात मोठा फरक आहे. दहा वर्षात दिव्यातली परिस्थिती बदलली असून महायुती सरकारने मोठ्या प्रमाणात निधी दिल्यामुळेच हे शक्य झाल्याचे यावेळी खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितले.
याशिवाय चांगल्या आरोग्य सुविधा देखील मतदारसंघात पुरवण्याचा प्रयत्न केला असून उल्हासनगरमध्ये कॅशलेस हॉस्पिटल, डायग्नोसिस सेंटर, लहान मुलांसाठी I C U सुरू झाले आहे, तर डोंबिवलीत कॅन्सर हॉस्पिटल आणि सूतिकागृह याचे काम सुरू आहे, असे खासदार शिंदे म्हणाले. ही सगळी कामे आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी आणि आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी जास्तीत जास्त मतदान होऊन मतदानाची टक्केवारी कशी वाढेल यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याचे आवाहन डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी केले. या मेळाव्याला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, मुख्य समन्वयक तथा प्रवक्ते नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, प्रवक्ते राहुल लोंढे, महिला जिल्हा संघटक लता पाटील, कल्याण लोकसभा निरीक्षक रमाकांत मडवी, ब्रह्माशेठ पाटील, दशरथ पाटील, मुंब्रा शहर प्रमुख राजन किने, भाजपा जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, माजी नगरसेवक नजीब मुल्ला, मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, आरपीआय ठाणे जिल्हाध्यक्ष भास्कर वाघमारे, साहेबराव सुरवाडे यांच्यासह महायुतीतील सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महायुतीचे मेळावे जे आहेत हे कळवा, मुंब्रा आणि त्याचबरोबर दिव्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. या महा महायुतीच्या मेळाव्यासाठी रवींद्र चव्हाण साहेब असतील, राष्ट्रवादीचे आनंदजी परांजपे असतील, आरपीआयचे वाघमारे साहेब असतील, मनसेचे अध्यक्ष मोरेजी असतील, हे सर्वच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मोठे मेळावे जे आहेत या दोन्ही शहरांमध्ये पार पडले. मोठ्या संख्येमध्ये पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते आणि सगळ्यांनी निश्चय केलाय की प्रत्येक घराघरापर्यंत पोचून जे आहे हे मोदीजींनी केलेलं काम आणि या सरकारने केलेलं काम आणि गेल्या दहा वर्षामध्ये खासदार म्हणून या मतदारसंघामध्ये झालेली कामं जी आहेत ही डोअर टू डोअर जी आहे ती घरोघरी पोचवायची आहे आणि एकही मतदार जो आहे हा मतदानापासून वंचित राहणार नाही. त्याच्यासाठी जे आहे ही कॅम्पेनिंग कशा प्रकारची करायची सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून, कार्यकर्त्यांनी मिळून त्याचा देखील संदेश जो आहे तो दिलेला आहे.